त्यापेक्षा पण कमी आहे. बँड्राला जी भेटते त्यापेक्षा इथे प्राइस कमी आहे. पूजाचं एकदा ऐकून घ्या रिॲक्शन. पूजा, फक्त सिक्स हंड्रेड भेटतात आहे.
काय सिक्स हंड्रेड?
हो.
सिक्स हंड्रेड कशी काय?
Good morning, welcome to the vlog. मी उठली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे आणि खूप सारे कमेंट्स बघितले, त्याच्यामध्ये असं होतं की अ, पूजा खूप गचाळ राहते, सारखे मॅक्सीवरच असते किंवा व्यवस्थित. सो मला जो कम्फर्ट झोन वाटतो माझा कपडे घालण्याचा घरी, तो मी घालते. बाहेर जाताना ऑफकोर्स मी व्यवस्थितच रेडी होऊन जाते. तेव्हा असं नाही मी मॅक्सीवर जात किंवा शॉर्ट पॅन्ट किंवा जे पण असतात ते ट्रॅक पॅन्ट वगैरे असं घालून नाही जात. जे घा घरात घालते ते बाहेर घालून नाही जात आणि बाहेर घालते ते मी घरात घालत नाही कपडे. सो पण आज असं मी विचार केला की माझ्याकडे असे जे कपडे आहेत जे शॉर्ट असे मॅक्सीसारखेच आहेत, मीन्स मी ते थोडेसे वेअर करते. I don't know, ह्याच्यामध्ये पण लोकांना असं वाटेल की गचाळ, तर मी ह्याला इस्त्री वगैरे नाही केलं आहे. सो मी घरातच आहे, त्याच्यामुळे मी इस्त्री वगैरे नाही केलं आहे. ठीक आहे, ज्याला वाटतं त्याची ती थिंकिंग. जाऊ दे. सो आपल्या आता दिवसाची सुरुवात करूया आपण. सो आता मी एकटीच उठले, मी रेडी झाले. हर्ष आणि भाव्या झोपलेत अजूनही, because भा हर्ष खूप रात्री जागा होता तीन चार वाजेपर्यंत, त्याच्यामुळे तो थोडासा लेट उठेल. भाव्या उठेल थोडा वेळात. तोपर्यंत माझी छोटी मोठी कामं स्टार्ट केलेत मी. त्यानंतर मग जेवणाची तयारी वगैरे. तर बघू कसा होतोय आजचा दिवस.
मी बोलते ना, पाणी गळणार, पाणी गळणार.
ते तू एवढं सगळं टाकलंय म्हणून ते थोडंसं आलंय.
हे बघ, हे बघ.
तू एवढं टाकलं म्हणून, नाही तर त्याला थोडंच टाकायचं. काय बनवते? वाटाणा,
वाटाणे बनवते.
वाटाण्याचं चिकन?
चिकन खायचं तुला?
नाही, मन तर केलं मटन खायचं पण एक व्यक्ती रुसून उभा राहिलाय फ्रेंड्स, तो घरातच येत नाही. <laughs> गो कम इनसाइड बेटा, कम इनसाइड बेटा. ए ए, ए, तेव्हा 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 लवकर ये, लवकर लवकर लवकर. बेबी शिट, कोण आलं? कोणतरी वाजवत आहे. खिडकीत बघ, लवकर बघ कोण आलं. लवकर जा, लवकर जा. ओके, तर अशी काय बनली आहे वाटाणा बटाट्याची भाजी.
आज मी ना वेगळ्या पद्धतीची बनवले, तुम्हाला टेस्ट करून सांगा.
ओके,
हो बाळा, बिबीश पडला कसा?
थांब जरा. Okay, lunch is ready friends and this is how it looks. Let's enjoy it. पुढे तू कधी तू कधी जेवते?
येते काय?
पुढे मस्त झाले, एकदम छान. पण एवढंच बोलू, या भाजीला आहे ना तू पुरी सोबत बनवलं असता ना खूप भारी लागली असती सिरियसली. हा पुरी बघ संध्याकाळी जमली तर. ते खरं आहे बघ,
मग ये.
पुरी सोबत कसं लागेल इमॅजिन कर. मस्त ना?
अरे खरं छान झालं.
यप्स. हा बेटा, मम्मा भरवणार तुला आता.
पहिला इथे चपाती खायला ये.
स्नॅक्स नको बेटा, पहिला तर जेवून घ्यायचं, नंतरला स्नॅक्स खायचं.
ये चपाती खाऊ. हा मी इथे, तू इथे.
काय <laughs> काय बे? हा खातो खातो खातो. बेटा कशी झाली भाजी सांग खाऊन. भाजी कशी झाली?
ते नंतर खायचं.
कशी झाली बेटा भाजी? टेस्टी आहे. मी जाऊन येतो, तू बघ लवकर आलीस तर ये, नाही तर मी तुला घ्यायला येतो तिथं डायरेक्ट. ठीक आहे, चल bye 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 bye. तू चल, मी आलो जाऊन. पोचलो होतो आपण बोरिवलीला इंद्रप्रस्थ मॉलमध्ये. तर आपण चाललो त्यांच्याकडे. त्यांच्याकडे आपण लास्ट टाइम फोन रिपेअर करून घेतला होता वन प्लसचा. त्यांच्याकडे बघू आपलं हे आज आपला जो लॅपटॉप बंद पडलाय त्याच्यासाठी काय ऑफर भेटते. The shop. Okay, तर मी आलो होतो फ्रेंड्स इथे आणि जी आपल्याला बँड्रावरून प्राइस भेटते ती इथे त्यापेक्षा पण कमी आहे. बँड्राला जी भेटते त्यापेक्षा इथे प्राइस कमी आहे. पूजाचं एकदा ऐकून घ्या रिॲक्शन. पूजा, फक्त सिक्स हंड्रेड भेटतात आहे.
काय सिक्स हंड्रेड?
हो,
सिक्स हंड्रेड कशी काय?
तर तेवढंच होतं. आता काय करणार, ते स्क्रॅपमध्ये जाणार, तो चालू पण नाहीये, तर इथे कमी आहे. तर आता काय करायचं, बांद्रा घेत आहे.
त्यापेक्षा मग तो बँड्रावाला बरा देतोय.
हा ठीक आहे, चालेल, चल मी तुला फोन करतो, बाय. झालं फायनली. काय आपण आता परत घरी जाऊ. तिथून आता जमलं तर बँड्राला जाऊ, because इथं सिक्स हंड्रेड भेटते तर बँड्राला वन थाउजंडची आपल्याला प्राइस भेटते स्क्रॅपमध्ये देण्यासाठी लॅपटॉप. तर I think बँड्राला. ओ सजनी रे, पूजा फोन उचल, खूप वेळ झाला.
हॅलो.
हा किती वेळ फोन करतोय रे?
अरे सॉरी, तर त्या साईडला तुम्हाला आवाजच नाही आला. बोल ना, माझ्याकडे ती आहे माझ्याकडे.
तू कुठे आता, घरी आहे की बाहेर आहे? ओके, मी बँड्राला जाऊन येतो लॅपटॉप घेऊन मग. ठीक आहे, परत ते घरी ठेवणार, परत हे करणार.
हा.
तर आलो होतो फ्रेंड्स बँड्राला आणि आपण लॅपटॉप हँडओव्हर केलंय. ते बोलतात ते आता मी एकदा चेक करून परत कळवतो प्राइसिंग वगैरे काय, कारण की ते एकदमच आता तो नॉन वर्किंग कंडिशनमध्ये गेलाय. ॲटलिस्ट पहिला स्टार्ट तरी होत होता. ठीक आहे म्हटलं, नो वरीज, आता ते जेवढं देतील तेवढं ठीक आहे. रिसिप्ट भेटली आहे, बाकी आता निघू घरी. Here we are back home. Pooja आणि बुबू अजून बाहेरच आहेत. फोन केला होता त्यांना मगाशी, पण त्यांना कदाचित अजून टाइम लागेल. तोपर्यंत आपण थोडा तर रिलॅक्स करू, फ्रेशअप होऊ पहिला तर. वाव, ॲक्च्युली किक. तुम्ही पण ट्राय करा कधी जमलं तर. इफ जर तुम्हाला जर तुम्हाला बर्फ वगैरे असा काही प्रॉब्लेम नसेल, सर्दी वगैरे नसेल होत तर कप, थोडंसं पाणी, तीन चार आईस क्यूब्स आणि मग थोडीशी कॉफी. It hits differently. जास्त थंड असल्यामुळे त्याचा कडवटपणा पण कॉफीचा लागत नाही and it's good for digestion too. Or else if you are married then surely have it, it will help you. चला बसा. तर फ्रेंड्स, आज पूजा गेली होती. बुग्गूला इथं घरीच ठेवलेलं वाटतं आणि पूजा आज जाऊन आली तिच्या फ्रेंडच्या घरी. जी सॅड न्यूज होती त्या दिवशी गेलेले तेव्हा ती गेली नव्हती. का आपल्याला बरेचसे कमेंट आलेले, असं तुमच्याकडे करतात का, असं कुठं जाऊन आल्यावरती आंघोळ वगैरे करत नाही, फ्रेश होत नाही. तर तेव्हा पूजा जाऊन नव्हती, तेव्हा गेलेली, पण ते प्लॅन कॅन्सल झाला because त्यांच्या घरी काहीतरी दुसरं ते काहीतरी विधी होती ना कसली तरी.
हा,
ओके, तर आज पूजा जाऊन आली, तर आज ती घरी वगैरे जाईल आणि त्यानंतरला फ्रेश वगैरे होईल.
फ्रेश होईल.
ओके, तर
तसं मी पाणी शिंपडलं अंगावर, कारण का तिच्या घरात जायचं होतं ना मयाच्या. मी अंगावर शिंपडलं पाणी.
हो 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 हा, तर मग त्या गोष्टी करतोच, पण प्रत्येकच गोष्टी दाखवतो असं नाही ना. तर don't think that we had skip that thing. Okay, निघूया.
चल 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 चल, हा चल.
झोप आली बटूक तुला?
चप्पल काढ.
झोप आली? तू झोपली नव्हती दुपारी?
हा, मी गेल्यावर तुम्ही गेले लगेच का झोप
तुला माहितीये मी तिला कुठून कुठपर्यंत चालवलंय?
उठून?
ते म- अ- अंक्याचं पार्लर माहितीये?
हा.
पतपेढीचं ते, तिथून ते मायाच्या घरापर्यंत.
हा. अरे वा, ही चालली.
हा, चालली तेवढी.
म्हणूनच दमली वाटतं. एवढं वॉक करायचं बेटा रोज. ओके.
तिच्याबरोबर मी पण चालली.
चली, आता झोपूया आपण. झोप. झोप आली की भूक लागली?
ते किचन घेतलेलं ना.
कोण आलाय बघा फ्रेंड्स. बिझी बाई, बिझी बाई, बिझी बाई.
तुम्ही मला फोन केला का ते बोलून? तुम्ही मला फोन केला.
काय काय भाव्याची काय बा?
बघ, त्याच्यात भावाची काहीतरी झालंय.
आणि भाव्या पण आहे त्या गाण्यामध्ये फ्रेंड, थोडस भाव्या पण आहे. काल आपण रील बनवली तर त्याच्यामध्ये एका पार्ट मध्ये भाव्या पण आहे. ते बघा, ते बघा, कोपऱ्याला भाव्या पण आहे कोपऱ्यात. हा, ते बघा, ते बघा, ते बघा, भाव्या पण आली. ते बघा, ते बघा, ते बघा. कशी होती रील? जर तुम्ही बघितली असेल प्लीज कमेंटमध्ये कळवा, कारण की जरा वेळ लागला ऑफकोर्स, दोन अडीच तीन तास फायनली असं काहीतरी होतं. ते बनवत आहे डिनर. जो आता हे चपाती. हा हा काय
उद्या काही करून डीमार्टला जायचं, सामान सगळं संपलंय.
यप्स, राम मंदिर स्टेशन जवळील डीमार्ट मध्ये. If you are there, if you are free and भेटायचं आपल्याला असेल तर मग भेटू उद्या डीमार्ट मध्ये किंवा डीमार्टच्या बाहेर. टायमिंग काय फिक्स नाहीये. हा, काय fix timing?
No no no.
ते कोण चावलं?
पडणार हा तू, पडणार
बुगू छोट्याचे दात.
ए, तू मम्माला चावली का?
पडणार पडणार. मम्माने काय केलं सांग ना.
का तसं?
बापरे बापरे बापरे.
तुझ्या हात दे.
बास कर.
एक सेकंड.
स्वतःला का चावायचंय?
केस नंतर बांध, पहिलं तुझ्या हाताला का चावला आणि कुणी चावलं ते मला समजू दे.
आणि तू अशी पडणार.
बटू घे, काय आहे?
बघितलं? हम्म.
ललायची ऍक्टिंग नको. हे मम्माच्या हाताला कोण चावलं?
हा, ऍक्टिंग होती.
मग तू बघितली ना? ते डिश दे, ते डिश दे तिकडे.
तसं कसं?
डिश.
अरे पण तू काय स्केटिंग खेळते का बेटा? उठ, उभी राहा. उठून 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 करा ते सगळं असं. बेटा उठून जा ना चालत. ही कोणची पद्धत रे नवीन? I don't know असं का बरं. आता पूजाला आतमध्ये मी बनवताना बघितलं ना चपाती आणि मी त्यात म्हणजे असं उभा राहिलेलो ना, तेव्हापासून आतापर्यंत मला अंडा करीची फार आठवण यायला लागली. And I don't know for what.
नवीनच झालेले व्हेजिटेरियन त्यांना आता क्रेविंग झाले अंडा करी खाणे.
काय ते व्हेजिटेरियन क्रेविंग नाही झाली, मी म्हटलं आठवलंय. नको.
पूजा,
बघ ना, तिला ना काहीच म्हणतो आ गया.
खरंच चांगला आलाय उडी,
मला आवडतो.
पण कडू नाहीये म्हणजे.
थोडासा थोडासा.
हा आहे ना,
मला पण आवडत.
कसं तुम्हाला जमतं काय माहिती.
तो आपण पिंपरी मधून घेतला होता ना, तसाच आहे सेम.
हा, मी काय केलं माहितीये का?
बेटा तू खाणार लाडू? तू लाडू खाणार?
एवढं ए चल इथे जेवायला ये लवकर,
<laughs>
बस इथे मांडी घालून.
चला बुकू जेवून घेईल फ्रेंड्स, आणि त्यानंतर आपण पण जेवून घेऊ. ओके, असा होता आजचा दिवस. उद्या पण कदाचित ना, आता लॅपटॉप तर तो डायरेक्ट कॉल करून सांगणार आहे आपल्याला की किती रेट होईल किती नाही ते.
हा,
बट आपण ते डील मिस केले आपण अगोदरच. आपण जेव्हा भेटलेली तेव्हा जर केलं असतं तर मग तेव्हाच वन थाउजंड भेटले असते. आता बोरिवलीला तरी सहाशे भेटतात ते, आणि आता इकडे ते परत आता तो चालतच नाही म्हणून ते प्राइस बोलले आम्ही बघून चेक करून सांगतो किती होणार आहे ते. तर जे पण होईल ते देऊन टाकायचं ना कामात.
जेवणच
जर तिथून आता कमी भेटते सहाशे पेक्षा, का परत तिथं जायचंय बोरिवलीला मला? हा, परत बोरिवलीला जाऊ, मग तिथं चारशे करल तो, मग परत इकडं जाईल हा दोनशे करल.
नाही नाही नाही
असं करत करत मग घरीच तो लॅपटॉप राहील आणि मग काहीच नाही भेटणार आपल्याला.
ना बघू, तुला वाटलं मॅकबुक
जी येईल ते डील घेऊन टाकायची. ठीक आहे का?
तो उघडलाच नाही ना.
गुड्डीला
आम्हाला वाटलं त्याला भावाने काय केलं की काय परत.
नाही ए, नाही रे बाबा, मॅकबुकला नाही द्यायचं त्याला, देईल का एक हजारात? इतक्या लवकर तरी नाही.
कारण ती ना आता इथं चढली आणि इथं कोपऱ्यावर बसली होती. मला वाटलं खराब बिराब झालाय इथे कोपऱ्यावर म्हणजे.
मॅकबुक वर बसलेली. हा बटू,
पण मी तिला बोललो ना, साईडो साईडो हर्ष मारेल, तर असे थतर बतर होत <laughs> खाली आले.
तू मॅकबुक वर बसली होती?
चुकून बसली.
पिशुम पिशुम पिशुम.
काय काय टाकलं वहिनी अजून?
Thank you so much for watching, friends. Take care. Bye bye. Have a great day. Enjoy your day and take care of yourself. Bye bye.
Me actually गुळ तो वाला गुळ नाही वापरला ना, तो जो होता ना नॅचरली, तो वाला गुळ टाकला असता ना तर त्याने जरासं.
झोप आली जेवता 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 झोप आली, झोपी आली माझ्या बालीला.
बरोबर झालं असं.
हा
मग सेम तसंच झालं असं, तो पिंपरीला होता ना, लालच होईल.
पूजा मॅडम, हाफ पॅन्ट धुवून टाकली,
नाही, मी ते फक्त ब्लँकेट धुतलेत, कपडे नाही धुतले. तुझे हाफ पॅन्ट तिथेच असेल.
मग भेटत कसं नाही?
ती काय तिथेच ठेवले ना ब्लू कलरची.
या खूप डेंजर सवय आहे का. आता तिच्या बसमध्ये आलं ना, घातलेलं टी शर्ट काढून ती धुवायला टाकील अंगावरचं माझ्या.